मनोज जरांगे पाटील चार तारखेपासून आमरण उपोषण करणार आहेत असं त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
अ, जसं तुम्ही आधी म्हणालात की बरेच लाख दोन लाख लोक आले होते, काही लोकांची पण झाली, काही लोक तुम्हाला भेटून
आपण कुणालाच पाठिंबा दिला नाही, त्यामुळे ज्यांना पडायचं त्यांना पाडा, मात्र पूर्ण ताकदीनं पाडा.
हो, काल मा मराठवाड्यातले काही विदर्भातले काही बांधव आले होते काल.
मी शेवटच्या क्षणापर्यंत आरक्षणासाठी लढणार आहे.
अंतरवाली सभा नाही, आमरण उपोषण चार जूनला आहे, त्या संदर्भात आले होते.
आपल्या लेकरांचं कल्याण करायचं असेल तर लढावंच लागेल, त्यामुळे उपोषणावर ठाम असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
तर ते सगळ्याचं म्हणणं आहे की आम्ही तिथे येणार आहे सगळे तीन तारखेला. ती त्याच्या विचाराला कोण काय करू शकतो?
यानंतर बोलताना ते म्हणाले,
ज्याला जातीकडेच न्यायचं आहे त्याला कोण काय करू शकतो? शेवटी अगोदर निवडणुकीच्या काळात मी चांगला होतो. बघा ना त्यांच्या पोस्ट, त्यांचे व्हिडिओ बघा, त्यांचं काय म्हणते स्टेटस बघा, खूप चांगला होतो त्यावेळेस मी. नुसतं निका मतदान पडलं की दुसऱ्या दिवशी सकाळीच माझ्या विरुद्ध सुरू झालं पोस्ट. म्हणजे त्या दिवशी मी विरोधक नव्हतो, दुसऱ्या दिवशी सकाळी कसं काय झालं? आता त्यांना काय असतं, ती सवय असते लागलेली शेवटी. पण आम्ही ते विषय सोडून दिलेला आहे. तेव्हा माझ्यासाठी परवाच विषय संपला, कारण एकदा संपला म्हणलं की संपलाच. परवाच्यालाच माझ्यासाठी तो विषय संपलेला आहे. आपण समजदार आहेत ना, माझा समाज समजदार आहे, माझ्या समाजाला मराठ्यांना माणुसकी त्यांची जिवंत आहे. चला पुढच्याला एकदा माणुसकी जर आपली जिवंत आहे ना, पुढच्याला सुधारायची एकदा संधी द्या. आम्ही त्यांना एक सुधारायची संधी द्यायला लागलो, सुधारतेत का बघू. झाले त्यांच्या सुधारणा तर चांगली, नसता शेवटी नाविलाज आहे मराठा समाजाचा.
प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया.
मनोज जरांगे पाटील यांच्याकडून मराठा समाज हा महाराष्ट्रातला मोठा बांधव आहे त्याप्रमाणे अं, वागत होता, परंतु हल्ली असं दिसून येतं की त्यांच्याकडून दोन समाजामध्ये तेढ निर्माण केल्याचं अं, असा तुमच्यावरती आरोप केला जातो.
आरोप करणार लय धोरणात हे वाटतं मला तर, कारण त्याला एकतर कळालं पाहिजे जातीवाद कुठं केला एकदा दाखवून तर दे. इथं आम्ही चुकलो ते दाखवून दे. मी आत्तापर्यंत गावखेड्यातल्या ग्रामीण भागातल्या एकाही ओबीसी बांधवाला दुखावलेलं नाही आजपर्यंत. नेत्याला सोडत नाही, मी सोडणार सुद्धा नाही. आपण एकदा जे बोलतोय ते करतोय, कारण कुणाला दुखावलंच नाही ना. तुम्ही बोलल्याशिवाय मी बोललेलो नाही, त्याचे पुरावे आपल्याकडे. असं बी नाही बस मनासमोर मी दाखवून देतो कोण आधी बोल, आपण आधी कधीच बोललो नाही, समोरचा बोला त्याला सोडत नाही. आता बघा ना, आत्तापर्यंत मी चांगला होतो तेरा तारखेपर्यंत, चौदापासून वाईट झालो, तर बरोबर चांगला होतो. एकाएकी काय झालं? बोलणार तुम्हीच, पोस्ट टाकणार टाकणार तुम्ही, आम्हाला कसले नावं देणार तुम्ही, आम्हाला हिनवणार तुम्हीच, समाज कसा दमकाईल? हां, तुम्ही कोणाचं तरी दैवताला मानताय, तसं आमचे बी काय आहेच ना, आम्हाला बी काहीतरी अन्यायाविरुद्ध आमच्या लोकांना पण चीड असेलच ना. त्यांनाही जर माझ्या समाजानं, मी समाजाला मायबाप मानलं आहे, माझ्या समाजानं जर मला मुलगा मानलं आहे, तर त्यांना बी मला बोलल्यावरती काहीतरी दुःख होतच असेल ना, मुलाला बोलले म्हणलं. आणि मी काय वाईट करतोय? गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांसाठी मी त्यांच्या मुलांसाठी लढतो आणि सगळे धोकेपात करून सगळं जीवन डावावर लावलं आहे मी. मी कुठं भेतोय? आणि त्यात त्यांना ती सवय लागलेली. बघू त्यांनी त्यांच्या लोकांना सांगणं उलट त्यांचं कर्तव्य, ते खूप उच्च दर्जाचे आहेत, उच्च पातळीचे नेते आहेत. उलट त्यांचं हे मोठं मन पाहिजे होतं, चला रे सोडून द्या सगळं, आता इथून पुढं आपल्यात काय झालं नाही पाहिजे, आता बाद जातीय तेढ निर्माण नाही झाला पाहिजे, तर ते फूस लावतेत. उलट आम्हीच भूमिका चांगली घेतली की चला जातीय तेढ निर्माण आपल्याला करायचा नाही, शांत राहा, सुधारायची संधी द्या त्यांना, एकदा सुधारतेत का बघू. आमचा समाज शांत झाला तरी त्यांचं सुरूच आहे, तरी पण सुरू आहे. मग एक समाज थोडा शांत झाल्यावर आपण जरा आकडतं घ्यावं, नाही त्यांचं सुरूच आहे थोडं थोडं. बघू आता एक महिनाभर आम्हीसुद्धा कोण किती अन्याय करतोय काय, ज्यांनी आम्हाला चार शब्द चांगले सांगितले त्यांना आम्ही तो सांगू एक महिन्यात काय काय अन्याय झाला आहे, कसं झाला आहे, काय केला आहे, आता सांगा तुम्ही काय करायचं. आम्हाला माणूस की आमचे जिवंत आहे, त्यामुळं आम्ही सगळ्या शांततेचं आवाहन केलं. कालपासून सगळा समाज परवापासून पूर्ण शांत आहे, पूर्ण राज्यात बी, बीडमध्ये बी, सगळीकडे. आता ते परत परत त्यांचं सुरूच आहे. ठीक आहे, देव मराठा समाजाला माझी विनंती, शांत राहा, काय होत नाही, काही होत नाही, शांत राहा, बघू किती दिवस करतायत, कारण एकदा सुधारण्याची संधी देऊ, सुधारतेत का बघू.
प्रमाणपत्र देण्याची जी प्रक्रिया होती आत्तापर्यंतची, इलेक्शन पिरियडमध्ये थांबली. त्याच्यानंतर शासनाने काय त्याला प्रोत्साहन दिलेले नाही. आपण काय भूमिका घेणार?
नाही, आपलं बरोबर आहे, कारण जी स्पीड होती प्रमाणपत्र देण्याची आणि नोंदी सापडण्याची ती कमी झाली, हे अगदी बरोबर आहे. कारण त्या समाजाचा खूप तोटा व्हायला लागला आहे. आता नोकर भरती पण आहे आणि आता ह्या जूनपासून ॲडमिशन पण सुरू होणार आहे. कारण ती प्रक्रिया त्यांनी एकदम थंड केली, काही जागेवर जाणून बुजून केली, काही सरकारनं, आणि काही ठिकाणी अधिकारी जाणून बुजून देत नाही आहेत. म्हणजे त्यांचं जात पडताळणी प्रमाणपत्राला उशीर लावायला लागले, नोंदी असून प्रमाणपत्र सुरुवातीचं द्यायला वेळ लावायला लागलेत, म्हणजे त्यांच्या मनमानीप्रमाणे ते करायला लागले. परंतु मी आयुक्त साहेबाशी पाठीमागच्या आठवड्यात बसलो होतो, तर त्यांचं म्हणणं आलं की थोडं वीस तारखेपर्यंत आचारसंहितेमुळं थोडंसं वर्ग कमी आहे. ठीक आहे, आम्ही ते समजून घेतलं, बघू तिथून पुढं बी ताकदीनं सुरू करतायत का, नसतं आम्हाला पुन्हा रस्त्यावरती न्यायासाठी उतरावंच लागणार आहे. आम्ही मात्र ओबीसीतून आमचं हक्काचं आरक्षण, जे शासकीय नोंदी आहेत आमच्या, की ज्या या देशात कोणाच्याच नाहीत, आमचं खरं आहे ओबीसीतलं आरक्षण, ते घेतल्याशिवाय आम्ही हटत नाही.
ओके. तुम्ही आहे?
चलो, धन्यवाद भाऊ.
मी आहे.